नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामात पाऊस पडण्यामध्ये दीर्घकालीन खंड पडतो किंवा अधिक पाऊस पडून शेतामध्ये साचणारे पाणी यामुळे पिकाच्या वाढीवरती किंवा उत्पादनावरती भरपूर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. अशा परिस्थितीमध्ये शेतात साचलेले पाणी शेतातच मुरवणे किंवा खूपच अधिक पाणी झाले असेल तर हे शेताबाहेर सुरक्षित काढून देणे योग्य ठरते. यासाठीच मी कृषी डॉक्टर सतीश आज तुम्हाला बीबीएफ तंत्रज्ञानाच्या मदतीने सोयाबीन पेरणी कशी करावी आणि सोयाबीन पेरणी केल्यास बीबीएफ तंत्रज्ञानाचा शेतकरी उत्पादकांना काय फायदा होतो ही सर्व माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या तंत्रज्ञानाचा अवलंब आपल्या शेतात नक्कीच करा. खास करून ज्या शेतकऱ्यांकडे मध्यम ते भारी जमीन आहे त्यांच्यासाठी बीबीएफ तंत्रज्ञान खूप फायदेशीर ठरते. त्यामुळेच चला वेळ न वाया घालवता आज आपण बीबीएफ पद्धत किंवा सरी वरंबा पद्धत पेरणी कशी केली जाते हे सर्व सूत्र जाणून घेऊया. आपण ट्रॅक्टरला बीबीएफ यंत्र जोडून पेरणी करू शकता, पण यामध्ये काही शेतकऱ्यांकडे बीबीएफ यंत्र उपलब्ध नसतं. अशा वेळेस त्यांनी आपलं जे रेग्युलर यंत्र आहे पेरणीचं त्याला सुद्धा बीबीएफ यंत्र बनवून आपण पेरणी करू शकतो. यामध्ये आपल्याला काय करायचंय, जे आपले रेग्युलर चार फण्या असतात म्हणजे ज्या चार काकऱ्याने आपण पेरणी करतो तर त्या चार काकऱ्यामधलं अंतर आपल्याला तीस सेंटीमीटर किंवा पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवायचं आहे. आता जर तुमची हलकी जमीन असेल तर तुम्ही तीस सेंटीमीटर ठेवा आणि तुमची जमीन भारी असेल किंवा मध्यम असेल तर तुम्ही पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवा. आता या चार का ज्या चार काकऱ्या आहेत त्याच्या साईडनं आपल्याला दोन्ही साईडनं आपल्याला सरीयंत्र किंवा आपण त्याला रेझर पण म्हणू शकतो हे आपल्याला जोडायचं आहे. आता जे आपलं काकऱ्यामधील अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर आहे त्याच्या निम्म्या अंतरावरती आपल्याला बरोबर रेझरचे पॉईंट घ्यायचे आहेत, त्या ठिकाणी आपल्याला रेझर सेट करायचा आहे. असे रेझर सेट केल्यानंतर आपल्याला सरीचं अंतर तीस सेंटीमीटर म्हणजेच जवळजवळ एक फूट येईल आणि काकरीपासून तर सरीच्या काठापर्यंत जे अंतर आहे ते आपल्याला पंधरा सेंटीमीटर येईल. तर शेतकरी मित्रांनो, नंतर यामध्ये आपण खते आणि बियाणे टाकून पेरणी करू शकता. बीबीएफ तंत्रज्ञानाचा अवलंब करत असताना काही गोष्टी लक्षात असू द्या. ज्यावेळेस आपण बियाणे पेरतो त्यावेळेस आपल्याला खत अगोदर पडले पाहिजे आणि त्यानंतर आपले बियाणे पेरले गेले पाहिजे. पेरणी करताना अठरा किंवा चोवीस खाचाच्या चकत्यांचा वापर करावा. यापेक्षा जास्त खाचाच्या चकत्याचा वापर केल्यास आपल्याला बियाणे सुद्धा जास्त लागेल आणि उत्पादनावरती नक्कीच परिणाम होईल. पेरणी करताना कुठली पद्धत वापरा, फक्त उताराला आडवी पेरणी होईल ही काळजी घ्या. सरी जास्त खोल करण्याच्या नादात बियाणाची पेरणी जास्त खोल करून बसतात, यामुळे या गोष्टीकडे लक्ष असू द्या. कधी पण बियाणाची पेरणी तीन ते पाच सेंटीमीटर पेक्षा जास्त खोल करू नका. शेतकरी मित्रांनो, बीबीएफ पद्धतीने जर आपण पेरणी केली तर याचे फायदे जर बघितले तर आपल्याला दोन ओळीतील आणि दोन रोपातील अंतर योग्य राखता येते. पेरणी तीन ते पाच सेंटीमीटर पेक्षा जास्त खोल होत नाही. बियाणाची पेरणी आणि खताचा डोस हा आपल्याला एकाच वेळी देता येतो. बीबीएफ पद्धतीने गादीवापा आणि सरी तयार होते, यामुळे सोयाबीनच्या मुळांची चांगलीच वाढ होते आणि उत्पादनामध्ये नक्कीच भर पडते. यामुळे पिकाला हवा, सूर्यप्रकाश पुरेशा प्रमाणात मिळतो, तसेच आंतरमशागत करणे सुद्धा खूप सोपे होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीबीएफ पद्धतीने पेरणी जर केली तर आपल्याला वीस ते पंचवीस टक्के बियाणाची बचत होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाच ते दहा एकर सोयाबीनची पेरणी करत असाल तर त्यामध्ये एक एकर बीबीएफ पद्धतीने पेरणी करा, नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसेल. आणि आपल्याला व्हिडिओमध्ये दिलेली माहिती व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.